नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. गणपतराव पाटलांना धक्का, शिरोळ तालुका आणि जयसिंगपूर शहर महिला काँग्रेस अध्यक्षांचा यड्रावकर गटात प्रवेश. पाहूया सविस्तर बातमीपत्र. विधानसभा निवडणुकी रणधुमाळी सुरू असताना शिरोळ तालुका महिला काँग्रेसच्या अध्यक्षा मंगल यादव व जयसिंगपूर शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा रुपाली वाघ यांनी आपल्या सहकार्यासोबत काँग्रेस पक्षाचा त्याग करून गुरुवारी दुपारी यड्रावकर गटात प्रवेश केला आहे. आमदार यड्रावकर यांचे बंधू जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांची भेट घेऊन या महिला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या उमेदवारीला जाहीर पाठिंबा दिला आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार गणपतराव पाटील यांना हा मोठा धक्का असून शिरोळ तालुका काँग्रेसमध्ये या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्यामुळे तसेच त्यांच्या प्रवेशामुळे खळबळ उडाली आहे. यावेळी बोलताना जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी महिला पदाधिकाऱ्यांचे स्वागत व आभार व्यक्त करताना या काळच्या पुढच्या काळात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि आम्ही सर्वजण आपल्या प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होऊ. येणाऱ्या काळात सर्व महिला भगिनींसाठी आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असे आश्वासित केले आहे. सर्वांचे आभार व्यक्त केले आहे. यावेळी स्वागत ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक यांनी केले आहे. या काँग्रेस पक्षाच्या महिलांमध्ये ज्यांनी यड्रावकर गटात जाहीर प्रवेश केला त्यामध्ये अंजना बागडी, नकीसा शेख, काजल सोनवणे, रंजना कोळी, नजमा नदाफ, शहाजहान बैरागदार, सपुरा कोतवाल, शाहिस्ता शेख, रुबीना कोतवाल, मालन शेख तसेच संगीता कोतवाल, सुवर्णा कोतवाल, रेखा कोतवाल, प्रियंका कराळे, मनीषा कोतवाल, पुष्पा डवरी, कमल चव्हाण, रंजना शिंगाडे, स्वाती चव्हाण, ऐश्वर्या शिंदे, अनिता शिंदे, निकिता शिंदे यांच्यासह शेकडो महिला उपस्थित होत्या. पाहूया जयसिंगपूर शहर महिला महिला काँग्रेसच्या अध्यक्षा रुपाली वाघ आणि त्यांच्या सहकारी शिरोळ तालुका महिला काँग्रेसच्या अध्यक्षा मंगल यादव यांच्या प्रतिक्रिया.
यादवताई आणि जयसिंगपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष वाघताई, त्यांचे सर्व महिला पदाधिकारी, शाहूनगरमधील, जयसिंगपूर शहरातील सर्व तालुक्यातील सर्व पदाधिकारी आज आदरणीय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब व संजय पाटील यड्रावकर साहेब यांनी केलेलं जे कार्य आहे, या सरकारनं जे केलेलं महिलांच्यासाठी कार्य आहे, महिलांना जो दिलेला सन्मान आहे, जो आधार आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून आज ह्या शुभदिनी आपल्या यड्रावकर गटामध्ये जाहीर प्रवेश करत आहेत. मी यादव आणि वाघ यांना उभं राहावं म्हणून विनंती करतो. या कार्यावरती आमदार साहेबांचा आणि यड्रावकर साहेबांचा आपण जो विश्वास ठेवून इथं प्रवेश केलेला आहे त्याचा योग्य असा आदर राखत सन्मानानं आपल्याला आमच्या गटामध्ये प्रवेश देत आहोत. तरी टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनी
मॅडम पुढे या.
घ्या, फोटो घ्या.
आणि आमचे कार्यकर्ते या गटातले चेतन शिकलगर असतील, या सर्वांनी त्यांच्याशी संवाद साधला आणि बचत गटाच्या माध्यमातून आणि आपण उद्योग जो दिला होता महिलांना त्यातनं प्रभावित होऊन त्यांनी हा प्रवेश केला. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांचं आपलं स्वागत करतो. मी विनंती करतो की आपणही आपलं मनोगत व्यक्त करावं. नंतर आणि कुणाला आपल्यामध्ये जर मनोगत व्यक्त करायचं असेल तर ते करा. आपण आलात, आमच्यावरती विश्वास दाखवलात, यासाठी आपले मनपूर्वक आभार मानतो. आणि उर्वरित दिवस कष्टाने काम करून रात्र दिवस एक करून आपण आम्हा सर्वांचे जे नेते आहेत यड्रावकर साहेब, राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांचे जे चिन्ह आहे शिटी, याच्यासमोर आपण विक्रमी असं मतदान या शहरातून व तालुक्यातून करण्यासाठी आपण प्रयत्न करावा, तो निश्चित तुम्ही कराल असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
या वर्षी मी काँग्रेसचं काम करतो. खरं हृदयात नेहमीच मला यड्रावकरचं स्थान होतं. तर मला इथे यायचं धाडस होत नाही, धाडस होत नव्हतं, आतून अंग कापालतं माझ्या. मग पवार साहेबांनी जरा मला मदत केली, म्हणाला धाडस झाली. मी कायम तेच विचार करत होते का तिथे जाऊ, ही कसं जाऊ, कसं जाऊ मला वाटालतं. मग पवार साहेबांनी जरा मला धाडस केली दोन दिवस. मी यांचा पूर्ण आभार आहे. आमचे महाराज कधी एवढ्या वर्षी कधी आले नाही आमच्या गावात आले तेव्हापासून माझं तर पूर्ण विश्वास हृदया जागा यड्रावकरसाठी. एवढीच विचार साहेबांनी तुम्ही दोन्ही भाऊ राम लक्ष्मणासारखे आहेत आणि त्यांना पूर्ण तुम्ही विजय करावं हीच आमची विनंती आणि आभार मानतो.
महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हा, कधी असलं काम झालं नाही. त्यांनी दोघं भाऊ भाऊनी राम लक्ष्मणासारखं काम केलं. एवढं मी बोलून करतो. मला तर अजून पण धाडस होत नाहीये माझं. कालपासून कसं येऊ पुढे, कसंही आमच्या गल्लीत राहून सुद्धा मी तवर पोहोचू शकत नाही.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपले तालुक्याचे आपले लोकप्रिय आमदार यड्रावकर साहेबांनी जे लाडक्या बहिणी योजनेसाठी पुढाकार घेऊन जी योजना अंमलात आणली त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
चांगले आहे, सगळ्या संघ परिस्थितीत चांगला आहे. सगळ्यांची म्हणजे महिलासनी असं झालंय, सक्का भाव विसरून गेल्या.
म्हणजे यंदा दोन हजार चोवीसची दिवाळी आपली कशी झाली?
हा हा, ते सांगायला दिवाळी लय मस्त झाली, सगळ्या बायका आनंदात आहेत.
यंदाच्या दिवाळीला आपल्या म्हणजे जे आपले मिस्टर आहेत असे म्हणजे पतीकडे पैसे मागायची वेळ आली का?
गरज भासलीच नाहीये. मिस्टरासनी विचारायची ह्या वेळेला गरज भासलीच नाहीये.
याहीपेक्षा जास्त देतो म्हणून सरकारनं आता घोषणा केलेली आहे.
माझी नाही, छान छान झाली दिवाळी. आणि इथून पुढे आम्ही आताच नाही कायम यड्रावकरांनी फुल पाठिंबा आमच्या महिलांचा असणार आहे. सगळ्या महिलांनी का नाही यड्रावकर भाऊ मांडलेले आहे, त्यांनी कायम कडपातूर हेच राहणार आमच्या अपेक्षा.
ठीक आहे.
यड्रावकर साहेबांची कामं अति एक नंबर आहेत, ते बघून मी इकडे आलेले आहे. म्हणजे माझ्या बहिणी सगळ्या घेऊन आम्ही यड्रावकर साहेबांना बहीण म्हणजे सगळ्या हा भाऊ म्हणतोय आम्ही, त्यामुळे त्यांचं कामं बघून मी इकडे आलेले आहे, बाकीचं काही नाही आहे. आणि इथून पुढं आमचं साहेबांना आम्ही बहिणी म्हणून आमचा पाठिंबा असणार आहे.
आणि साहेबांच्यासाठी जयसिंगपूरचं चांगलं म्हणजे असं सिटीसारखं होणार आहे. लाईट केलं म्हणा कुठलं.
ताई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज इथं यड्रावकर गटात प्रवेश केला, त्याबद्दल मी प्रथमतः आपला सगळा आभारी आणि सगळ्यांचा ऋणी आहे. निश्चितपणे मगाशी ताईंनी उल्लेख केला की राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्या कामावर.